दौंडमध्ये लाभार्थी सन्मान यात्रेचे जल्लोषात स्वागत स्वप्नील शहा यांच्यातर्फे करण्यात आले. यावेळी दौंड शहर अध्यक्ष स्वप्नील शहा यांनी सरकारने दिलेल्या योजनाबद्दल माहिती दिली. सरकारने जनतेला अनेक योजना दिल्या, त्याच निमित्ताने लाभार्थी सन्मान यात्रा काढण्यात आली आहे. गोरगरीब जनतेला अनेक योजनांचा लाभ व्हावा आणि ज्यांना योजनांचा लाभ झाला त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाच्या निमित्ताने 1,500 लोकांना अनेक योजनांचा लाभ व्हावा यासाठी भारतीय जनता पार्टीचे लाभार्थी सन्मान यात्रा सुरू केली असल्याचे त्यांनी सांगितले.
नमस्कार. आज आपल्याकडे दौंड शहरामध्ये महायुती सरकारने जे 2.5 वर्षात जे जे काम केले आहे ते काम पोहोचवण्यासाठी लाभार्थी सन्मान यात्रा ही चालू केलेली आहे. महायुती सरकारचं उद्दिष्टच आहे की सर्वसामान्य जनता जी आहे त्यांना जास्तीत जास्त प्रमाणात सरकारी योजनांचा लाभ मिळावा म्हणून देवेंद्र बाबूजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण महाराष्ट्रभर साधारण 150 ते 200 असे प्रकल्प चालू आहेत, जेणेकरून सर्वसामान्य महिलांसाठी, जनतेसाठी, सर्व समाजातील घटकांसाठी हे स्कीमा गेल्या पाहिजेत, पोचल्या पाहिजेत. मधील लोकसभेमध्ये जो पक्षाचा जो निगेटिव्ह पणा पसरवला होता तो पूर्णपणे लोकांच्या लक्षात आलेला आहे की तो चुकीचा होता आणि आता जास्तीत जास्त समाजातील लोक इथे येत आहेत, लाभ घेत आहेत. आमचं दौंड शहरामध्ये असं माझे सगळे सहकारी पदाधिकारी असो, ह्या यंत्रणा आणि ह्या लाभ यात्रा सक्सेस होण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करतायत. आमचं असं टार्गेट आहे की 1,500 लोकांना, नवीन 1,500 लोकांना लाभार्थींना त्याचा माहिती मिळावी, त्यांचा सन्मान व्हावा म्हणून आम्ही ते सन्मान करणार आहोत आणि त्यांना या योजनांचा लाभ द्या. प्रत्येक महायुती सरकारचं हे ध्येयच आहे, घटकातील सर्व समाजातील लोकांना याचा फायदा मिळावा म्हणून हे प्रयत्न चालू आहेत. अशा प्रकारचं सरकार पुन्हा एकदा यावं याचे सर्वजण प्रयत्न करतच आहेत. तरी पण मी यातून आव्हान करतोय की सर्वांनी या योजनांचा लाभ घ्यावा व जास्तीत जास्त वर्ष हे योजना चालू राहाव्यात म्हणून हे महायुतीचं सरकार यावं.
Wajid Bagwan, star Maharashtra news, Daund.